महाराष्ट्राच्या राजकारणात कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. गेल्या अनेक वर्षापासून कोकणातील मतदारांनी शिवसेनेला साथ दिली आहे. काही अपवाद वगळता कोकणातील बऱ्याच लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. अशाच मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. गेल्या लोकसभा निवडणुकीत इथे शिवसेनेचा उमेदवार अनंत गीते यांचा थोडक्यात पराभव झाला होता. सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटात असलेले सुनिल तटकरे खासदार आहेत. मात्र शिवसेनेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे या मतदारसंघातील समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. सध्या या मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे, कोण रायगडमधून पुढील खासदार होऊ शकतं, अनंत गीते की सुनिल तटकरे, ताकद कोणाची जास्त आहे, चला सगळंच सविस्तर पाहूयात आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर या बंडात आघाडीवर असलेल्या नेत्यांना पराभूत करण्यासाठी uddhav thackery आणि शरद पवार यांनी जणू चंगच बांधलाय. या दोन्ही नेत्यांच्या हिटलिस्टवर असलेल्या नेत्यांपैकीच एक आहेत सुनिल तटकरे. सुनिल तटकरे हे सध्या रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत अनंत गीतेंकडून तटकरेंचा निसटता पराभव झाला होता. मात्र सुनिल तटकरे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अटीतटीच्या लढतीत गीतेंचा पराभव करत दिल्ली गाठली आहे. मात्र आता अजित पवारांचे खंदे समर्थक असलेल्या तटकरे यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण पाहिल्यास या मतदारसंघामध्ये shivsena, rashtrawadi congress, काँग्रेस, शेकाप आणि भाजप या पक्षांचा ठराविक जनाधार आहे. रायगड लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊमध्ये पुनर्रचनेनंतर नव्याने अस्तित्वात आला होता. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेच्या अनंत गीते यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते बॅरिस्टर अंतुले यांचा एक लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकवीस मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. दोन हजार चौदामध्ये इथे रंगतदार लढत झाली होती. त्या निवडणुकीत अनंत गीतेंसमोर राष्ट्रवादी काँग्रेसने सुनिल तटकरे यांच्या रूपात मोठे आव्हान उभे केले होते. तर शेतकरी कामगार पक्षांनीही उमेदवार उतरवून ही लढत तिरंगी केली होती. शेकापचे उमेदवार रमेशभाई कदम यांनी तब्बल एक लाख एकोणतीस हजार मतं खेचल्याने इथली समीकरणं आयत्यावेळी बदलली होती. त्यावेळी मतमोजणीच्या शेवटच्या फेऱ्यांपर्यंत सुनिल तटकरे आणि अनंत गीते यांच्यात चढाओढ सुरू होती. अखेरीस या लढतीत अनंत गीते यांनी अवघ्या दोन हजार एकशे दहा मतांनी बाजी मारली होती. या निवडणुकीत सुनिल तटकरे नावाच्या दुसऱ्या एका अपक्ष उमेदवाराने घेतलेली नऊ हजार आठशे एकोणपन्नास मतं राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंच्या पराभवामध्ये निर्णायक ठरली होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये मात्र सुनिल तटकरे यांनी या पराभवाचा वचपा काढताना अनंत गीतेंचा एकतीस हजार चारशे अडतीस मतांनी पराभव केला होता. त्यावेळी रायगडमध्ये एका अपक्ष उमेदवाराने आणि वंचितनं घेतलेली मतंही तटकरेंच्या पथ्यावर पडली होती.
पण आता दोन हजार चोवीसमध्ये सुनील तटकरेंना आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडून कुणाला उतरवलं जातंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अनंत गीते हेच इथून सध्या तरी दावेदार दिसतायत. असो, तर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी चार मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यातील तर दोन मतदारसंघ हे रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत. त्यातील एका मतदारसंघात भाजपा, तीन मतदारसंघात शिंदे गट, एका मतदारसंघात ठाकरे गट आणि एका मतदारसंघात ajit pawar गटाचा आमदार आहे. या मतदारसंघांचा आता आपण सविस्तर आढावा घेऊया. मित्रांनो, रायगड लोकसभा मतदारसंघातील पेण विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे रविशेठ पाटील आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या धैर्यशील पाटील यांचा चोवीस हजार मतांनी पराभव केला होता. सद्यस्थितीत या मतदारसंघामध्ये भाजपला आव्हान मिळेल अशी फारशी परिस्थिती नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथे महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अलिबाग. शेकापाचं वर्चस्व राहिलेल्या या मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेच्या महेंद्र दळवी यांनी धक्कादायक निकालाची नोंद केली होती. दळवी यांनी शेकापच्या सुभाष पाटील यांचा तब्बल बत्तीस हजार मतांनी पराभव केला होता. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर महेंद्र दळवी हे eknath shinde यांच्यासोबत गेले असून सध्या इथे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये फूट पडलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत इथे अटीतटीचं चित्र असून लोकसभेतही संमिश्र मतदान होण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ असलेल्या श्रीवर्धनमध्ये सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे या आमदार आहेत. आदिती तटकरे या सध्या ajit pawar गटात असून त्या राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आदिती तटकरे यांनी शिवसेनेच्या विनोद घोसाळकर यांचा तब्बल एकोणचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात ajit pawar यांच्यासोबत असलेल्या सुनील तटकरे यांची चांगली पकड आहे. त्यामुळे इथे जनाधार मिळवणे महाविकास आघाडीला जड जाण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात येणारा रायगड जिल्ह्यातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाड. महाड मतदारसंघात एकोणीसशे नव्वदपासून शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार चारचा अपवाद वगळता इथून शिवसेनेचा उमेदवार विजयी होत आला आहे. दोन हजार नऊपासून इथे bharat gogawale आमदार म्हणून निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये गोगावले यांनी काँग्रेसच्या माणिकराव जगताप यांचा एकवीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर bharat gogawale हे शिंदेंसोबत गेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघातही शिवसेनेत फूट पडली आहे. गोगावलेंच्या बंडखोरीला आव्हान देण्यासाठी uddhav thackery यांनी इथले माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांना ठाकरे गटात आणले आहे. त्यामुळे इथे bharat gogawale यांच्यासमोर कडवं आव्हान उभं राहिलं आहे. त्याचा परिणाम इथून लोकसभा निवडणुकीत होणाऱ्या मतदानावरही होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोडणारा मतदारसंघ म्हणजे दापोली.
या मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे योगेश कदम हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय कदम यांचा तेरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. मात्र योगेश कदम शिंदे गटात गेल्यापासून इथली समीकरणं बदलली आहेत. तसेच कदम यांच्या विरोधात विरोधक एकत्र आले आहेत. दापोली हा रामदास कदम यांचा बालेकिल्ला मानण्यात येतो. पण यावेळेस इथे वर्चस्व कायम राखताना योगेश कदम यांची दमछाक होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गुहागर. या मतदारसंघावर कोकणातील मातब्बर नेते असलेल्या भास्कर जाधव यांचं वर्चस्व आहे. सध्या ठाकरे गटात असलेले भास्कर जाधव इथून राष्ट्रवादी आणि shivsena अशा दोन्ही पक्षांकडून निवडणूक लढवून जिंकून आले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहदेव बेटकर यांचा सव्वीस हजार पाचशे मतांनी त्यांनी पराभव केला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही भास्कर जाधव हे ठाकरेंसोबत राहिले आहेत. तसेच त्यांच्या मतदारसंघात ठाकरे गटात फार मोठी फाटाफूट झालेली नाही. त्यामुळे इथून महाविकास आघाडीला फायदा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत रायगड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला असता सध्या इथे आमदारांच्या संख्येमध्ये महायुती आघाडीवर असली तरी स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीचाही बऱ्यापैकी जनाधार आहे. मात्र इथे निवडणूक कुणी लढायची यावरून दोन्ही आघाड्यातील पक्षांमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार निवडून आला होता, तर shivsena दुसऱ्या क्रमांकावर होती. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे जातो की शरद पवार गट आपल्याकडे ठेवतो हे पाहावे लागेल. तर विद्यमान खासदार सुनिल तटकरे हे अजित पवारांसोबत महायुतीमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे महायुतीकडून तेच उमेदवार असण्याची शक्यता आहे. मात्र त्यांच्याबाबत शिंदे गट काय भूमिका घेतो हे पाहावे लागेल. सध्या रायगड जिल्ह्यात चांगला जनाधार असलेला शे शेकाप हा महाविकास आघाडीमध्ये असल्याने इथे महाविकास आघाडीचं बळ वाढलेलं आहे. त्यामुळे इथून पुन्हा एकदा निवडून येणं हे सुनिल तटकरे यांच्यासाठी तितकंसं सोपं नसेल हेही तितकंच खरं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, रायगडमध्ये ताकद कोणाची जास्त आहे? रायगडचा पुढील खासदार कोण होऊ शकतं? अनंत गीते, सुनिल तटकरे की मग अजून कोण? तुमच्या मनातील रायगडच्या खासदाराचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.